मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत बेरोजगारांना जाणारे पैसे दिले जाणारे पैसे चक्क शिक्षण काम करणाऱ्या कामगारांच्या खात्यात सर्वात मोठ्या मराठा विद्या प्रसारक शिक्षण संस्थेत आज सर्व प्रकार घडला आहे बेरोजगारांच्या नावानं आलेले पैसे कर्मचाऱ्यांच्या खात्यात गेल्यानं एकच खळबळ उड आलेली आहे तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे पैसे संस्थेनं कर्मचाऱ्यांच्या खात्यावर टाकले तर संस्थेच्या हजारो कर्मचाऱ्यांना योजनेचा लाभ दिल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे विशेष म्हणजे एका माजी कर्मचाऱ्याच्या खात्यावर देखील पैसे गेले कर्मचाऱ्यानं तक्रार केल्याने ही बाब उघड झाली आहे दानगे मॅडम त्या मॅडम मॅडमने घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की शासनाची एक स्कीम अशी आहे की त्याच्यामध्ये बेरोजगारांना प्रशिक्षण भत्ता आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे तर त्या संदर्भामध्ये तुमच्याकडे असणारे जे काही विनानोंद तत्वावरती काम करणारे जे कर्मचारी आहेत ते या स्कीममध्ये बसू शकतात अशी माहिती त्यांनी दिल्यानंतर त्यांनी आमच्याकडे अशा लोकांची यादी मागितली यादी आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या यादीनुसार त्या प्रत्येक कर्मचाऱ्यांकडनं त्यांनी ते सर्व कागदपत्र गोळा केले आणि जे त्या स्कीममध्ये इच्छुक होते त्या सगळ्यांना त्या ठिकाणी हा जो काही दोन महिन्याचा काही तीन महिन्याचा जो काही भत्ता आहे तो त्या ठिकाणी मिळालेला आहे आमचा इंडिव्हिज्युअल विषय नाही कर्मचाऱ्यांकडे आले तुमच्या लक्षात घ्या संस्था आणि कर्मचारी दोन वेगळे विषय आहेत पैसे आलेले ते संस्थेला आलेले नाहीत पैसे आलेले ते इंडिव्हिज्युअल माणसांना आलेले आणि त्यांच्या खात्यात जर सरकारचं म्हणणं असेल की हे पात्र नाही पैसे आलेले तर ते सरकार केव्हाही त्यांच्याकडनं वसूल करू शकतं मला नाही सांगताय जुने कर्मचारी मला नाही अवलं असेल तू कोण एखादं नाव गेले असेल तर नाही मला सोल्युशन आहे त्याच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत गलथान कारभार झाल्याचं समोर आलेलं आहे बेरोजगारांना जाणारे पैसे दिले जाणारे पैसे चक्क शिक्षण संस्थेत ना नाशिक मधील सर्वात मोठ्या मराठा विद्या प्रसारक शिक्षण संस्थेत हा सर्व प्रकार घडला आहे बेरोजगारांच्या नावानं आलेले पैसे कर्मचाऱ्यांच्या खात्यात गेल्यानं एकच खळबळ आलेली आहे तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे पैसे संस्थेनं कर्मचाऱ्यांच्या खात्यावर टाकले तर संस्थेच्या हजारो कर्मचाऱ्यांना योजनेचा लाभ दिल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे विशेष म्हणजे एका माजी कर्मचाऱ्याच्या खात्यावर देखील पैसे गेले कर्मचाऱ्यानं तक्रार केल्यानं ही बाब उघड झाली आहे दांडगे मॅडम त्या मॅडम ने घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की शासनाची एक स्कीम अशी आहे की त्याच्यामध्ये बेरोजगारांना प्रशिक्षण भत्ता आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे तर त्या संदर्भामध्ये तुमच्याकडे असणारे जे काही विना नोंद काम करणारे जे कर्मचारी आहेत ते या स्कीममध्ये घसू शकतात अशी माहिती त्यांनी दिल्यानंतर त्यांनी आमच्याकडे अशा लोकांची यादी मागितली यादी आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या यादीनुसार त्या प्रत्येक कर्मचाऱ्यांकडनं त्यांनी ते सर्व कागदपत्र गोळा केले आणि जे त्या स्कीममध्ये इच्छुक होते त्या सगळ्यांना त्या ठिकाणी हा जो काही दोन महिन्याचा काही तीन महिन्याचा जो काही भत्ता आहे तो त्या ठिकाणी मिळालेला आहे आमचे इंडिव्हिज्य नाही कर्मचाऱ्यांकडे आले तुमच्या लक्षात घ्या संस्था आणि कर्मचारी दोन वेगळे विषय आहेत पैसे आलेले ते संस्थेला आलेले नाही पैसे आलेले ते इंडिव्हिज्युअल माणसांना आलेले आणि त्यांच्या खात्यात जर सरकारचं म्हणणं असेल की हे पात्र नसणार नाही पैसे आलेले तर ते सरकार केव्हाही त्यांच्याकडनं वसूल करू शकतं मला नाही सांगताय जुने कर्मचारी मला नाही अवलं गणपती असेल चुकून एखादं नाव गेलंय असेल माहित नाही मला बरं मी काय नाही प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे ते पैसे